त्यामुळे आमचे सहकारी असतील किंवा कोणी असं जरी बोललं असलं तरी त्यांचाही उद्देश तसा नाही आहे, तेही कधी असा भेदभाव करणार नाहीत. त्यामुळे निश्चितपणे Maharashtra त आमच्या महायुतीला, म्हणजे आम्ही जे तीनही पक्ष आहोत, कुठे सोबत लढतो आहोत, कुठे वेगळं लढतो आहोत, पण एकूण आमच्याच तीन पक्षांना Maharashtra ची जनता निवडून देईल आणि त्यानंतर Maharashtra चा नागरी भागाचा चांगला विकास आम्ही करू.
एकनाथ शिंदे आणि तुमच्यामध्ये दुरावा आहे असं एक वातावरण निर्माण केलं जातं, तुम्ही काय सांगाल?
मी याला एवढंच म्हणेन की हा वेड्यांचा बाजार आहे आणि वेड्यांच्या बाजारामध्ये <laughs> काही माध्यमही वेडी झाली आहेत. त्यामुळे परवाही मी आणि शिंदे साहेब ज्यावेळेस हुतात्मा स्मारकावर गेलो, आल्यावर आम्ही दोघं भेटलो, जाताना आम्ही दोघं भेटलो. ते कुठे चालले आहेत त्यांनी मला सांगितलं, मी कुठे चाललो आहे मला सांगितलं. आता त्यातले काहीतरी त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं. कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कार्थी बसवण्याकरता नियोजन होतं, त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून आम्ही बसलो होतो. आल्यावरही आम्ही भेटलो, स्टेजवरही आम्ही भेटलो, खाली उतरतानाही भेटलो, जातानाही आम्ही बोललो. याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. तुम्ही जे दाखवताय अशा कुठल्याही अशी कुठलीही परिस्थिती नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं दाखवतायत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही.
पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीने आत्महत्या केलेली आहे, त्यांच्या कुटुंबियांनी सीबीआय चौकशी मागणी केली आहे तुमच्याकडे.
Ajit Pawar ने जिस तरीके से बयान दिया है,
बघा, अजून माझ्याकडे या संदर्भातलं पूर्ण ब्रीफिंग आलेलं नाही, मला फक्त प्राथमिक माहिती त्याची मिळालेली आहे. एकदा पोलिसांनी पूर्ण ब्रीफिंग केल्यावरच या संदर्भात बोलता येईल.
भाऊ, आरक्षण प्रश्नावर
ajit pawar ने जिस तरीके से बयान दिया है, हिंदी में जानना चाहेंगे, ajit pawar जी ने जिस तरीके से बयान दिया है फंड को ले
अरे चुनाव में चलते रहता है भाई, चुनाव में ऐसी सब बातें करते रहते हैं, इसका कोई अर्थ नहीं होता है. देखिए, मैं आपको इतना ही कहना चाहता हूँ, चुनाव के बाद सभी शहरों का विकास हमको करना है. मैं भी कहीं जाऊंगा तो मैं भी बोलूंगा कि मुझे चुन कर दूंगा तो मैं ज्यादा पैसा आपको दूंगा, बोलना ही पड़ता है.
भाऊ, आरक्षणाच्या प्रश्नावर Supreme Court आत सुनावणी सुरू आहे, त्यामुळे निवडणुका जिल्हा परिषदेच्या लांबू शकतात का?
या ठिकाणी
बघा, आज या संदर्भात काही बोलणं योग्य नाही. पंचवीस तारखेला सुनावणी आहे, त्या सुनावणीच्या आधारावर निवडणूक आयोगच त्या संदर्भातला निर्णय करेल, त्यामुळे आम्ही काही बोलणं हे योग्य होणार नाही.
या ठिकाणी तुम्ही भाऊ, या या ठिकाणी तुम्ही आलेला आहात.
जमाते जमाते उलमे
रशीद अल्वी यांनी असं म्हटलेलं आहे, मुस्लिम तरुण M D M B B S M D झालेले तरुण हे ज्या पद्धतीने आतंकी कारवाईमध्ये सामील झालेले आहे, अल्वी यांचं म्हणणं असं आहे ते तिकडे का गेले याचा विचार व्हायला पाहिजे. असे तरुण जे भरकटलेले आहे त्यांना पुस्तक आणि याचा, याचा ज्ञानाचा वापर हा चांगल्यासाठी केला पाहिजे. कोणत्याही समाजात तरुण असो, त्यांनी पुस्तक आणि ज्ञानाचा वापर चांगल्यासाठीच केला पाहिजे.
म्हणजे हे सांगण्याची जबाबदारी कोणाची आहे याचे उत्तर त्यांनी दिलं पाहिजे की हे सांगण्याची जबाबदारी कोणाची आहे. बघा, हे खरंच आहे की शिकल्या सवरलेल्या तरुणांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग चांगल्या गोष्टीकरता केला पाहिजे, पण ज्या शक्ती त्यांचं डोकं रेडिकलाइज करतायत त्या शक्तींच्या विरोधात आपण बोलणार आहोत की नाही? ज्या शक्ती त्यांच्या मनामध्ये भारत विरोधी बीजारोपण करतायत त्या शक्तींचा आपण विरोध करणार आहोत की नाही? त्याच शक्तींच्या सोबत आपण जर सगळं विचरण करू आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या कारवाया होतील तर त्या काही योग्य ठरणार नाहीत. आणि म्हणून निश्चितपणे भारत विरोधी कारवाई जर कोणी करेल त्याची जात, धर्म, पंथ न पाहता त्याला ठेचूनच काढलं पाहिजे.
गोपीचंद पडळकर यांनी भाजप नेतृत्वाची दिशाभूल केल्याचा आरोप उदय सामंत यांनी केला आहे.
हर्षद मदनी ने ऐसा कहा है कि सरकार इतनी कोशिश कर रही है कि मुसलमान सर उठा के चल ना सके. अरशद मदनी ने ऐसा कहा है कि अल-फलाह में जिस तरीके से सरकार कार्रवाई कर रही है उसका एक ही उद्देश्य है कि मुसलमान सर उठा के न चल सके.
देखिए, इस भारत में ए पी जे अब्दुल कलाम जैसे जो हमारे राष्ट्रपति जी हुए, ये मुसलमानों के असली आइकॉन है कि जिनको देखकर हमारा भी सिर आदर से झुकता है और वो सिर उठाकर ही हमेशा चलते रहे. उनको आइकॉन बनाइए ना, दूसरों को आइकॉन क्यों बनाते हो?
राष्ट्रीय पुस्तक मेळ्याबद्दल काय विनंती Nagpur?
गोपीचंद पडळकर यांनी भाजप नेतृत्वाची दिशाभूल केल्याचा आरोप अ, उदय सामंत यांनी केलेला आहे.
कोण काय बोललं मला थोडी माहिती आहे, मला एवढी फुरसत कुठे आहे प्रत्येकाचं काय काय ऐकण्याची.
हो,
चला,
साहित्यिक तुमच्यावर दिसला आज, अत्यंत छान भाषण झालं, तुमच्यातला साहित्यिक दिसला, पुस्तक महोत्सव.
तुम्ही पण पुस्तक महोत्सव बघितला, त्याचा आनंद घेतला.
मला अतिशय आनंद आहे की नागपूर पुस्तक नागपूर पुस्तक महोत्सवाची आज सुरुवात झाली आहे आणि त्यात नागपूर म्हणजे झिरो माईल लिटफेस्ट याची पण सुरुवात झालेली आहे. दरवर्षी हा पुस्तक महोत्सव आणि हे लिटफेस्ट या ठिकाणी होणार आहे. यातनं एक मोठं मंथन होईल. आज आपल्याला माहिती आहे की आपण ए आयच्या जमान्यात आहोत. ए आयच्या माध्यमातून शॉर्टकटने आपल्याला सगळी माहिती मिळते, पण आपल्याला जर ज्ञान संपादित करायचं असेल तर पुस्तक हाच आपला खरा मित्र आहे. पुस्तकाशिवाय ज्ञान नाही आहे. आणि मग पुस्तक वाचण्याकरता माध्यम कुठले असू शकतं, ते ए आय पण असू शकतं, पण वाचलं पाहिजे, वाचन संस्कृती तयार झाली पाहिजे. या दृष्टीनं हा पुस्तक महोत्सव खूप महत्त्वाचा आहे आणि अतिशय यशस्वी अशा प्रकारचा पुस्तक महोत्सव या ठिकाणी होतोय. आणि आता Maharashtra एकमेव असं राज्य झालंय की ज्या ठिकाणी दोन पुस्तक महोत्सव आपण करतो आहोत. पुण्याचा पुस्तक महोत्सव तर आता युनेस्कोकडे चाललेला आहे आणि नागपूरचा पुस्तक महोत्सव आता आपण सुरू केला आहे.
Thank you भाऊ.
तर शिंदे आणि आमच्यात दुरावा नाही. हुतात्मा स्मारकाच्या कार्यक्रमानंतर सुद्धा आम्ही एकमेकांशी बोललोय, न बोलण्यासारखं काहीच घडलं नाही असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय.